छत्रपती शाहू महाराजांच्या जयंती दिनानिमित्त नेवरी तालुका कडेगाव येथे गावातील एका चौकाचे छत्रपती शाहू महाराज चौक असे नामकरण आणि उद्घाटनाचा सोहळा नुकताच संपन्न झाला. सांगली जिल्ह्यातील नेवरी हे ऐतिहासिक वारसा लाभलेले गाव असून छत्रपती शिवरायांशी घनिष्ठ संबंध असणाऱ्या हरजीराजे महाडिक या मराठा सरदारांचा कौटुंबिक वारसा लाभलेली बहुतांश कुटुंब या गावात आहे. छत्रपती शाहू महाराजांनी तत्कालीन समाजातील सर्व स्तरातील घटकांना आणि समाजव्यवस्थेतील सर्व जाती धर्मातील लोकांना एकत्रित करत त्यांना समान संधी, समान न्याय देत देशातील पहिल्या आरक्षणाचा पायंडा त्यांनी पाडला होता. त्यामुळे अशा महापुरुषाच्या नावाने या चौकात आणि पर्यायाने नेवरी गावाच्या नावलौकिकात अजून भर पडणार आहे, अशा भावना ग्रामस्थांनी व्यक्त केल्या. यावेळी नेवरी गावच्या लोकनियुक्त सरपंच सौ प्रमिला साळुंखे, उपसरपंच श्री हर्षद ननवरे, माजी उपसरपंच श्री राजाराम महाडिक, ग्रामपंचायत सदस्य नंदाताई शिंदे, माजी मुख्याध्यापक श्री साहेबराव महाडिक, सोनहिरा दूध संघाचे माजी चेअरमन श्री महादेव तात्या महाडिक, तुकाराम महाडिक, रामचंद्र महाडिक, शिवाजी महाडिक, लालासो महाडिक, श्री इंद्रजित साळुंके, डॉक्टर अमोल महाडिक, जगदीश महाडिक, दिनकर ननवरे, लक्ष्मण ननवरे, आकाराम महाडिक, दिनकर महाडिक, सूर्यकांत देसाई, अनुज महाडिक, आदित्य महाडिक यांच्यासह विविध साहि संस्थांचे पदाधिकारी, महिला, ग्रामस्थांसह युवक वर्ग मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.